नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. आज आपण पोलीस भरतीचे GKचे काही क्वेश्चन बघणार आहोत, जे मागील एक्झाममध्ये आपल्याला विचारले गेले आहेत. चला तर मग सुरुवात करूया प्रश्नांना. त्यातील प्रश्न पहिला आहे, भारताचा सर्वोच्च न्यायालय कोठे आहे? याचे ऑप्शन आहे मुंबई, चेन्नई, दिल्ली, कोलकाता. तर याचं उत्तर आहे दिल्ली. प्रश्न दुसरा, भारतीय राज्यघटनेनुसार राज्यपाल कोणाकडे जबाबदार असतो? तर याचं उत्तर आहे राष्ट्रपती. प्रश्न तिसरा, कायदा व सुव्यवस्था राखणे ही जबाबदारी कोणत्या स्तरावर येते? याचे ऑप्शन आहे केंद्र सरकार, राज्य सरकार, स्थानिक स्वराज्य संस्था आणि न्यायालय. तर याचं उत्तर आहे राज्य सरकार. प्रश्न चौथा, मायक्रोचिप कोणत्या पदार्थापासून तयार केली जाते? तर याचे ऑप्शन आहे प्लास्टिक, सिलिकॉन, ॲल्युमिनियम, तांबे. तर याचं उत्तर आहे सिलिकॉन. प्रश्न पाचवा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर याचे ऑप्शन आहे 1885, 1895, 1905, 1915. तर याचं उत्तर आहे 1885. प्रश्न सहावा, डिजिटल इंडिया योजना कोणत्या वर्षी सुरू झाली? याचे ऑप्शन आहे 2014, 2016, 2015, 2017. तर याचं ऑप्शन आहे 2015. प्रश्न सातवा, महाराष्ट्रातील सर्वात मोठे जिल्हा क्षेत्रफळानुसार कोणता? याचे ऑप्शन आहे पुणे, अहमदनगर, नाशिक, नागपूर. तर याचं उत्तर आहे अहमदनगर. DNAचा पूर्ण अर्थ काय आहे? याचं उत्तर आहे डीऑक्सीरायबोन्यूक्लिक ॲसिड. प्रश्न नववा, भारतात पोलिओ सेवेसाठी जबाबदार मंत्रालय कोणते आहे? याचे ऑप्शन आहे गृह मंत्रालय, न्याय मंत्रालय, संरक्षण मंत्रालय, कामगार मंत्रालय. तर याचं ऑप्शन आहे गृह मंत्रालय. प्रश्न दहावा, महाराष्ट्र पोलीस दलाची स्थापना ही कोणत्या वर्षी झाली? याचे ऑप्शन आहे 1960, 1956, 1947, 1972. तर याचं उत्तर आहे 1960.